आमचे प्रत्येक पालक अतिशय श्रीमंत आहेत याची मला जाणीवही आहे आणि त्यामुळं अनेक पालक आपल्या बच्चूंच्या कानामध्ये, नाकामध्ये, पायामध्ये, हातामध्ये सोनं किंवा चांदी या संबंधीचे काही ना काही दागिने घालतातच घालतात. होतं असं की आम्ही हात जोडून सांगत असतो की शाळेमध्ये पाठवत असताना अशा प्रकारचे दागिने आपण पाठवू नका. तेव्हा आमचे पालक आम्हाला अतिशय सहजतेनं बोलतात, "चिंता करू नका सर, हे एवढं व्यवस्थित फिट आहे की कुणी काढायचं म्हणलं ना तरी सुद्धा निघणार नाही आणि गळून तर पडणारच नाही. त्यामुळं आणि जर समजा चुकून गळून पडलं तर आम्ही तुमच्याकडं तक्रार करायला एकदाही येणार नाही, चिंता नका करू आणि आमचा तुमच्यावर विश्वास आहे." खरंच या विश्वासाबद्दल लाख लाख धन्यवाद आहेत. पण कधी कधी होतं असं की एखादं कानातलं काहीतरी गळून पडतं आणि ते बच्चूला माहिती असतं की ते सोन्याचं आहे. मग आपल्या घरी गेल्यावर आपल्याला आई वडील, आजी आजोबा रागवणार याची त्याला खात्री पटते आणि ते बच्चू जे टाहो फोडायला सुरुवात करतं आणि मग आम्हाला त्या वर्गावर शिकवणं होत नाही. मग हळूच आम्ही पालकांना फोन करून विचारतो, का हो, एका कानातलं आहे पण दुसऱ्या कानातलं दिसत नाही आहे, सोन्याचं होतं का? तर ते पालक म्हणतात, अहो सर, शोधा ना, सोन्याचं होतं. आणि मग मात्र आम्हाला पुढचे 2 तास कुठल्याही वर्गावर शिकवता येत नाही, कारण कितीही कमी अर्ध्या ग्रामचं म्हणलं तरी 5-7 हजाराची वस्तू होऊनच जाते. आणि मग संपूर्ण झाडलेला भाग, जिथं कचरा गोळा केलाय तो कचरा बघावा लागतो, पुन्हा एकदा सगळा भाग बघावा लागतो. मग तो संपूर्ण वर्गातली मुलं बाहेर काढावी लागतात, त्या संपूर्ण वर्गात बघावं लागतं. प्रत्येक वर्गाच्या विद्यार्थ्यांच्या चुकून कुणाच्या बॅगमध्ये गेलं का हे बघावं लागतं. ते बच्चू जर टॉयलेटला जाऊन आला असेल तर तिथे जाऊन बघावं लागतं. अहो, एक ना कितीतरी गोष्टी आमच्याकडे लागतात. हे शोधण्यामागचं कारण काय माहिती आहे? सापडावं, प्रत्येकाच्या कष्टाची गोष्ट असते, ती त्याला मिळावी हा एक उद्देश असतो आणि दुसरा उद्देश असतो त्यांचा संशय आपल्यावर येऊ नये की कुठल्या शिक्षकांनी काढून घेतलं का, ताईंनी काढून घेतलं असेल का, तिथंच पडलं असेल का, असे संशय आमच्यापर्यंत येऊ नयेत हाही उद्देश असतो. आम्हाला पालक एवढ्या सहजतेनं सांगत असतात, खास करून आजी आम्हाला सांगत असतात, चिंता नका करू सर, एवढं टेन्शन नका घेऊ आणि गेलं ना तरी जाऊ द्या, काही विशेष नाहीये, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. पण आम्हालाच त्रास व्हायला लागतो आणि मग हे सगळं करताना सगळ्याच्या सगळ्या बच्चूंच्या अभ्यासाचे तास 1.5 तास निघून जातो.
एवढ्या विद्यार्थ्यांच्या तास दीड तासाच्या अभ्यासाची जी बुडवणूक आहे ती कशी भरून काढणार, हाही प्रश्न आमच्या समोर निर्माण होतो. आणि आज आपल्या शाळेमध्ये काहीतरी हरवलंय आणि ते खूप महत्त्वाचं हरवलंय, हा गरज नसताना मेसेज सगळ्या पालकांपर्यंत जायला लागतो. प्रत्येक पालक आम्हाला येऊन विचारता, आज नेमकं शाळेमध्ये काय हरवलं होतं, कुणाचं हरवलं होतं, सापडलं का? मग त्याच विषयावर पुन्हा प्रश्नोत्तर सुरुवात होतात. हे सगळं टाळायचं असेल तर एक छोटीशी विनंती हात जोडून करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. एकाही बच्चूच्या अंगावर कुठलीही मौल्यवान गोष्ट, सोनं, चांदी किंवा तत्सम काहीही पाठवायचंच नाहीये. स्कूल बॅग आम्हीच दिलेली आहे. तुम्ही पाणी बॉटल सुद्धा 2000ची 3000ची पाठवू नका. टिफिन बॉक्स सुद्धा खूप महागडा, प्रचंड महागडा असं काही पाठवू नका. ते काही हरवत नाही, पण पाठवू नका. आणि विनंती आहे की जर खूप इच्छा असेल तुम्हाला तर शाळेची इमारत मोठी होण्यासाठी आम्ही जीव तोडून धडपडतो आहोतच. तुम्ही दानशूर व्यक्तिमत्व म्हणून एखादा तोळं सोनं देऊ शकता, आम्हाला द्या, आम्हाला धन्यवाद वाटेल, तुम्हाला दान दिल्याचं पुण्य पण मिळेल. पण अशा पद्धतीनं हरवल्यामुळं एखाद्या शाळेच्यावर ब्लेम येऊ शकतो, म्हणून असं करू नका. जर यापुढं एखाद्या पालकांनी हा व्हिडिओ पाहून सुद्धा जर समजा सोन्या चांदीच्या वस्तू दिल्या तर आमची त्याबद्दलची कणभरही रिस्पॉन्सिबिलिटी असणार नाही. कृपया याची काळजी घ्या. आम्ही बिलकुलही 2 तास शोधणार नाही आता यापुढं, आणि आमच्या शाळेचा वेळ आणि सगळ्या शिक्षकांचा बच्चूचा वेळ वाया घालणार नाही. कृपया आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.